जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण देहांतनिरूपण या सातव्या दशकातील दहाव्या समासाला काल सुरुवात केली. अद्वैत तत्वज्ञानाचं श्रवण ही परमार्थ मार्गातील साधनेची सुरुवात आहे हे समर्थांनी श्रवण निरूपणातून सांगितलं. हे श्रवण करून आपल्याला साध्य काय करायचं आहे तर देहबुद्धीचा अंत. म्हणून अद्वैत निरूपण श्रवणाचं पर्यवसान देहांतामध्ये होणं गरजेचं आहे. जे खोटं आहे त्याला आपण खरं समजून बसलो आहोत हे आपल्या देहबुद्धीचं मुख्य लक्षण. ते एका ओळीमध्ये समर्थांनी काल सांगितलं. मिथ्या तेची झाले सत्य, सत्य तेची झाले असत्य, माया विभ्रमाचे कृत्य ऐसे असे पाहता. ही ओवी काल आपण विस्तृतपणे पाहिली की कशा पद्धतीनं जे खोटं आहे त्याला आपण खरं मानून बसलो आहोत, त्यामुळं आपल्या पदरात भ्रम पडलेला आहे आणि त्या भ्रमामुळं जे सत्य आहे ते आपल्यासाठी असत्य होऊन बसलेलं आहे. या सत्यत्वाच्या उपदेशासाठी निरूपण, प्रवचन, कीर्तन म्हणा या गोष्टींची योजना आहे हे समर्थांनी सांगायला सुरुवात केली. सत्य कळाया कारणे बोलिली नाना निरूपणे. समर्थ म्हणतायत तरी उठेना धरणे असत्याचे, तरीसुद्धा आपला हा असत्याचा भ्रम काही केला जात नाही. तो का बरं जात नसेल हे जरा आपण सूक्ष्मतेनं पाहूया. आपल्यामध्ये इच्छा नावाची एक गोष्ट आहे. वासना म्हणा किंवा इच्छा म्हणा, आपल्याला या इच्छा कर्मांमध्ये ढकलतात. आता एक उदाहरण पाहू. जेवायची वेळ झाली की आपण जेवायला बसण्याचं कर्म करतो. जेवायचं आहे ही इच्छा त्या कर्माच्या मागे निश्चित आहे. जेवायला बसून आपण पोट भरेपर्यंत जेवतो. आता या गोष्टीकडे थोडं सूक्ष्मपणे आपण पाहूया. आपल्याला भूक लागली, आपल्याला भूक लागली आहे हे आपण प्रामाणिकपणे स्वीकार केलं आणि मग खरं म्हणजे जेवायला बसलो. कधीकधी काय होतं, आपल्या भुकेपेक्षाही महत्त्वाच्या गोष्टीत आपण गुंतून असतो. अशावेळी भुकेकडे दुर्लक्ष होतं. अशावेळी समजा आपल्याला कळूनही जरी आलं की भूक लागली आहे, तरी त्याहून महत्त्वाच्या कामात आपण गुंतून गेल्यामुळं भुकेकडे दुर्लक्ष करून आपण भूक टाळतो. त्यावेळी अन्न खायला आपण जात नाही. जे काही महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण करतो आणि मग अन्न सेवन करतो.
आता हे जर आपण नीटपणे पाहिलं तर लक्षात येईल, सर्व काही आपल्या इच्छेपाशी, आपल्या वासनेच्या प्रबळतेपाशी येऊन थांबतं. ही इच्छा प्रामाणिक असणं गरजेचं आहे. सद्गुरू आपल्याला अद्वैत तत्त्वज्ञानाचा उपदेश देतायत खरं, अर्थात त्या उपदेशाच्या श्रवणाबाबत आपण प्रामाणिक आहोत का हे तपासून पाहणं गरजेचं आहे. कधीकधी काय होतं, तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, माझ्या शेजारच्या बाईनं अनुग्रह घेतला म्हणून मी अनुग्रह घेतला, माझी शेजारची बाई पंढरीला जाते म्हणून मी पंढरीला जातेय. असं परमार्थ मार्गात चालत नाही. आपल्याला किती तळमळ आहे, आपल्याला खरोखर भूक लागली आहे का हे प्रामाणिकपणे पाहणं गरजेचं आहे. मगाशी आपण पाहिलं की भूक लागली या गोष्टीचा प्रामाणिकपणे स्वीकार झाल्यानंतर आपण जेवायला बसलो. मग आपल्या बुद्धीनं निर्णय घेतला की आपण आता जेवायला बसायचं आणि मग ते कर्म आपण करू लागलो. अद्वैत निरूपण श्रवण हे सुद्धा कर्मच आहे. सद्गुरुपदिष्ट साधना हे सुद्धा कर्मच आहे. तर त्या कर्मापर्यंत पोहोचण्यासाठी तशी वासना, तशी इच्छा आपल्याला धरायला नको का? प्रामाणिकपणात जर नसेल, बघू करून एकदा बघू किंवा काय होतंय पाहू, दुसरं काही होतंय का ते बघू, अशा पद्धतीचे विचार असतील तर आपल्या हातून कोणतीही उपासना किंवा साधना होणार नाही. कडकडून भूक लागल्यानंतर बघू जमलं तर जेवू असं आपण करतो का? काही दिवस उपाशी असलेला भिकारी कसं जेवण करतो हे दृश्य जर आपण पाहिलं तर अंगावरती काटा येईल. आपण कुठे बसलोय, कुठल्या पात्रात जेवण घेतलेलं आहे, आपले हात धुतले आहेत की नाहीत, जेवणाला चव आहे की नाही, कशात काय कालवून आपण खातोय याचं भानही त्याला असत नाही. उदरामध्ये आगच एवढी लागलेली असते की पोट भरणं हेच सर्वप्रथम गरजेचं असतं. खरं म्हणजे श्रवण, सद्गुरूंचा उपदेश असा आधाशासारखा श्रवण केला पाहिजे. किती माझ्या आत घेऊ आणि किती नको अशी अधीरता तिथे असली पाहिजे. त्यासाठी गरज आहे आधी कडकडून भूक लागण्याची. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की भगवंताची नड आपल्याला वाटली पाहिजे. ही जी भूक आत्ता आपण पाहतोय त्या भुकेकडेच श्री महाराज निर्देश करत आहेत. आपल्याला ही भगवंताची नड वाटत नाही. भगवंत असला तर ठीक आहे, नसला तरीही ठीक आहे, त्याच्या वाचून माझं काही अडतं असा आपला भावच नाही.
अन्नपदार्थ ताटात वाढले आहेत, पण पदार्थांमध्ये मीठ नसेल तर आपण ते मीठ ताबडतोब मागवतो. अगदी चिमूटभर लागतं, पण ते असल्याशिवाय चव येत नाही, त्याच्याशिवाय अडतं. भगवंताच्या बाबतीत आपलं असं झालंच नाही आहे. आज नामस्मरण झालं नाही, आज सद्गुरूंकडून श्रवण झालं नाही, आज ध्यानाला बसलो नाही, अशी गोष्टच साधकाच्या जीवनात असता कामा नये. आज श्वासच घेतला नाही, गडबड होती, असं कधी होतं का? अध्यात्म श्रवणाचं, उपासनेचं, साधनेचं या श्वासांसारखं झालं पाहिजे. पण तसं होण्यासाठी तशी तळमळ, तशी तहान, तशी भूक लागणं गरजेचं आहे. म्हणूनच बद्धदशा आणि साधक दशा याच्यामध्ये मुमुक्षु दशा आहे. जोपर्यंत खरं मुमुक्षत्व नाही तोपर्यंत निरूपण, प्रवचन, कीर्तन यातून जो सत्यत्वाचा बोध दिला जातो तो अंतःकरणावरती ठसणार नाही. सत्य कळाया कारणे बोलिली नाना निरूपणे. उद्देशच त्यांचा तो आहे की सत्याची कल्पना यावी, सत्याबद्दल उत्सुकता निर्माण व्हावी, सत्याकडे आपण पावलं टाकावीत. हे सत्य आहे आपलं स्वरूप, आपला आत्मा, खरा देव, आत्माराम किंवा भगवंत. या ब्रह्मसत्याकडे आपली वाटचाल होण्यासाठी त्या पद्धतीचं श्रवण जरूर आहे, पण त्या श्रवणामध्ये जर आपला प्रामाणिकपणा नसेल, खरोखरची आपली तळमळ आणि भूक नसेल तर श्रवण केलं जातं, पण त्या दिशेनं पावलं टाकली जात नाहीत. आणि म्हणून समर्थ म्हणतात, तरी उठेना धरणे असत्याचे. हे असत्य आपल्या चित्तवृत्तींमध्ये धरणं देऊन बसलेलं आहे. देहभाव काही आजचा नाही, कालचा नाही, अनंत जन्मांचा आहे. भगवान गीतेचा उपदेश जेव्हा अर्जुनाला करत होते तेव्हा बोलता बोलता ते म्हणाले की सूर्याला सुद्धा मीच उपदेश केलेला आहे. अर्जुन म्हणाला, सूर्य किती पुरातन, आपण आत्ताचे, भगवंत आहे, तू काय बोलत आहेस? तेव्हा भगवान अर्जुनाला म्हणाले, अरे तुझेही अनंत जन्म झालेले आहेत आणि माझेही अनंत जन्म झालेले आहेत. तुला ते आठवत नाहीत, मला ते आठवतात, एवढाच फरक आहे. अनंत जन्मांची देहबुद्धी आपण आपल्याबरोबर घेऊन आलेलो आहोत. एका क्षणामध्ये त्यातून सुटका होणं शक्य नाही. म्हणून समर्थ एकामागून एक उपाय सांगतायत की पहिल्यांदा संत संगती धरा, सत्संगाशिवाय काहीही पर्याय नाही. संत संगतीत आल्यानंतर मग श्रवण करा, कशा पद्धतीनं करा तेही विस्तृतपणे सांगितलं. आता कशाचं करा तर अर्थातच अद्वैत ग्रंथांचं करा.
संत जर खरा संत असेल तर तो अद्वैत ग्रंथांचंच निरूपण करेल. इतकंच काय, तो भोंदू जरी असला तरी अद्वैताचंच निरूपण करेल. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की साधू भोंदू जरी असला तरी उपदेश करताना त्याला खराखुराच उपदेश करावा लागतो. त्यामुळं जर आपण श्रद्धेनं श्रवण केलं तर आपलं नुकसान कदापि होत नाही. असं अद्वैत श्रवण जर संतांच्या मुखातून घडलं, सद्गुरूंच्या मुखातून घडलं तर आपली बद्धदशा मुमुक्ष दशेमध्ये परावर्तित होते. आतून एक तळमळ निर्माण होते की आता भगवंताचा अनुभव घेतला पाहिजे, या मार्गावरती आता एक पाऊल का होईना आपण चाललं पाहिजे. आत्तापर्यंतचा आपला जन्म फुकट गेला, वासना, इच्छा याच्या आहारी जाऊन वाया गेला. श्री महाराज किंवा आपले सद्गुरू जे आपल्याला सांगतायत ते आता आपण जीवनात उतरवूया अशी इच्छा आत प्रगट व्हायला लागते. श्री महाराज एके ठिकाणी संगतीचं महत्त्व सांगतात पहा. गांजे कसाचं उदाहरण देऊन ते म्हणतात, एक गांजा न ओढणारा मनुष्य गांजा ओढणाऱ्याच्या संगतीत गेला आणि नंतर गांजा ओढण्यात इतका तरबेज झाला की त्या गुरुलाही त्यानं ओलांडलं. संगतीचा हा प्रभाव आहे. जर संत संगती केली तर त्याचा किती अलौकिक प्रभाव असेल तुम्ही कल्पना करून पहा. ज्याला ब्रह्मज्ञान झालं, आत्मज्ञान झालं, अशा संताच्या सहवासामध्ये बद्धदशा निश्चितपणे पालटते. ती पालटली आणि मुमुक्षु दशेमध्ये जर मनापासून प्रामाणिकपणे श्रवण घडलं तर मात्र असत्याचं धरणं राहत नाही. देहबुद्धीतूनच आपण श्रवण केल्यामुळं देहबुद्धीच आपल्या श्रवणावरती आधिपत्य गाजवते. याचंही एक उदाहरण पाहूया. सद्गुरू आपल्याला ज्ञानेश्वरी सांगत आहेत. आता सद्गुरू आहेत ते ते स्वतः आत्मप्रचितीमध्ये आहेत, ब्रह्मस्वरूप आहेत, सच्चिदानंद रूप आहेत. त्यांच्याकडून आपण श्रवण करतोय. पण देहबुद्धीतून जो श्रवण करतो तो स्वतःची मतं, स्वतःचे विचार, स्वतःचे तर्क तसेच्या तसे ठेवून श्रवण करतो. त्याचा अभ्यास आणि सद्गुरू जे सांगतायत या दोन्ही गोष्टींची तो तुलना करतो. हे असं म्हणतायत काय, बघूया, मला तर असं वाटत नाही, अशा पद्धतीचं ते श्रवण असतं. आपला मी तिथेच ठेवून केलेलं हे श्रवण परमार्थासाठी उपयोगी नाही. व्यावहारिक अभ्यासासाठी असं श्रवण कदाचित उपयोगी ठरेल, पण परमार्थामध्ये आपला मीपणा सद्गुरूंच्या पायी विलीन करायचा आहे. त्यामुळं ते जे सांगत आहेत तेच ब्रह्मवाक्य असतं.
भाऊसाहेब उमदीकर महाराजांचे सत्शिष्य आंबुराव महाराज. आंबुराव महाराज भाऊसाहेबांच्या सेवेत असायचे. भाऊसाहेब महाराज बसले होते. आंबुराव महाराज केर काढत होते. भाऊसाहेब महाराज म्हणाले, केर काय काढतोस? आंबुराव महाराज त्या क्षणी केर काढण्याचं थांबून उभे राहिले. काही मिनिटांनी भाऊसाहेब महाराज म्हणाले, अरे आंबुराया, उभा का आहेस, केर काढ. त्याच क्षणी आंबुराव महाराज केर काढू लागले. काही वेळ गेल्यानंतर भाऊसाहेब महाराज पुन्हा म्हणाले, अरे सारखा केर काय काढतोस, बसून राहा. आंबुराव महाराज लगेच बसले. जे शब्द गुरुमुखातून बाहेर आले ते अंतःकरणामध्ये गेले आणि त्याप्रमाणे कर्म घडलं. मध्ये ना बुद्धी आली, ना तर्क आला, ना मन आलं, ना चित्त आलं. उपदेश फक्त केर काढ किंवा काढू नको याबद्दलचाच आहे, पण अर्थ फार खोल आहे. सद्गुरूंची ती आज्ञा आहे, सद्गुरूंचे ते शब्द आहेत आणि ते केलेच पाहिजेत हा भाव तिथे आहे. किंबहुना भाव या अवस्थेलाही ओलांडून सद्गुरू उपदेशाशी तादात्म्यताच तिथे आहे. श्रवणाच्या बाबतीत अगदी असंच झालं पाहिजे. सद्गुरू मुख्य उपदेश करतात की ते ब्रह्म तू आहेस. आता केवढा मोठा हा उपदेश आहे. हा श्रवण करताना आपलं मन, आपलं चित्त सगळं काही मध्ये येतं आणि मग तिथे खरा घोळ होतो. नाहीतर हे ऐकल्या ऐकल्या ब्रह्मावस्थेला पोहोचलं पाहिजे. असे पोहोचणारे साधक असतात आणि त्याचा उल्लेख ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत केलेला आहे की उपदेश झाल्या झाल्या तो साधक वस्तू होऊनच उठतो, ब्रह्मभावामध्येच उठतो. असं बहुतांश लोकांचं होत नाही, कारण जन्मोजन्मीची देहबुद्धी. म्हणून समर्थ म्हणतात की निरूपणाची जरी व्यवस्था असली तरी असत्याचं धरणं काही केल्या उठत नाही. कसं आहे हे असत्य? पुढे समर्थ म्हणतात पहा, असत्य अंतरी बिंबले न सांगता ते दृढ झाले, सत्य असो न हारपले जेथील तेथे. आत्ता निरूपणात आपण जो विषय पाहत होतो तोच समर्थांनी एका ओवीमध्ये सांगून टाकला. आपली देहाहंता, मी देह आहे हा भाव इतका दृढ झालेला आहे की त्याचं निश्चयात रूपांतर झालेलं आहे. खरं म्हणजे याच्या उलट निश्चय पाहिजे, मी आत्मा. आपल्यापाशी हा निश्चय आहे की मी देह, आणि हा अंतरात ठसल्यामुळं ब्रह्म जिथे आहे तिथं थांबलेला आहे, राहिलेला आहे आणि आपण मात्र भ्रमात जगत आहे. सत्य असून हरपले जेथील तेथे. अनेक जन्मांची ही देहबुद्धी आपल्या ठिकाणी दृढ झाली आहे, न सांगता ते दृढ झाले.
याचा एक अर्थ असा की जन्मल्यानंतर आपल्याला कुणी सांगितलं नाही की तू देह आहेस. आठवून पहा, अरे हा देहच तू आहेस असं कुणीही आपल्याला सांगितलेलं नाही. तरीसुद्धा मी देह आहे हा भाव दृढ झालेला आहे, कारण अनंत जन्मांपासून याच भावात आपण जगत आलेलो आहोत. आपल्याला ही शिकवणच नाही की या देहापलीकडे सुद्धा तुझं अस्तित्व म्हणून काहीतरी आहे. त्यामुळं असत्य अंतरी बिंबले न सांगता ते दृढ झाले. आणि घडलं काय? ब्रह्म अनुभव तेवढा लांब राहिला. सत्य असोन हरपले. ब्रह्म आहेच की, पण आपल्या दृष्टीनं ते हरवलं. जेथील तेथे. या सत्याचा उपदेश, या आत्मस्वरूपाचा उपदेश वेद करतात, शास्त्रे करतात, सद्गुरू तर करतातच करतात. संपूर्ण त्यांचा जन्म ते हाच उपदेश करण्यामध्ये घालवतात की शिष्याचं कल्याण व्हावं, शिष्यानं या वाटेवरती यावं, शिष्यानं आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. तरीही तो उपदेश आपल्यामध्ये ठसत नाही. वेदशास्त्रे पुराणे सांगती सत्याचा निश्चय करीती, तरी न ये आत्मप्रचिती सत्यस्वरूप. आता यावर गांभीर्यानं विचार होणं गरजेचं आहे की एवढं सगळे सांगत असूनही आपल्याला प्रचिती का येत नाही? आपण आपली पावलं त्या दिशेनं का टाकत नाही? याची काही कारणे आहेत. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे आळस आहे. दुसरं कारण आहे की देहबुद्धीचा आणि विषय वासनांचा असलेला जबरदस्त पगडा. तिसरं कारण आहे सद्गुरुपदिष्ट मार्गावरील साधनेमध्ये ज्या पद्धतीचं आचरण करायला सद्गुरूंनी सांगितलं त्या पद्धतीचं आचरण न घडणं. परस्त्री, परधन, परनिंदा हे जे त्याज्य आहे तेच जर आपण केलं तर आपण कदापि साधनेच्या मार्गावरती येऊ शकणार नाही. उपदेश आपण ऐकतो, दुसऱ्या कानानं सोडून देतो. काल जिथपर्यंत आपण होतो तिथपर्यंतच आज आपण राहतो. मग उपदेशाचा फायदा कसा होणार? आत तळमळ झाली पाहिजे की आता हा अनुभव घेतो. इतकं कळकळीनं श्री महाराज रोजच्या प्रवचनात सांगतायत ना की नामाला सत्य माना, नामाव्यतिरिक्त काही सत्य नाही अशा दृढ भावानं नाम घ्या. भगवंता, मी कसाही असलो तरी तुझा आहे, मला पदरात घे, मला तुझ्या नामाच्या प्रेमाशिवाय आणखी काहीही नको.
असा आपण जगण्याचा प्रयत्न करतो का? की श्री महाराजांचं प्रवचन ऐकून आणि वाचून आधी जे प्रपंचामध्ये आणि विषयांमध्ये होतो तसंच पुन्हा विषयांमध्ये जातो, हा ज्याचं त्यानं अंतर्मुख होऊन करायचा विचार आहे. विचार केला तर निश्चितपणे आपली चूक आपल्याला कळून येईल. कळलेली चूक जर आपण बाजूला केली तर निश्चितपणे श्री महाराजांच्या उपदेशामध्ये आपलं चित्त रमेल. एकदा चित्त तिथे रमलं की ते कर्माला प्रवृत्त करेल आणि मग सद्गुरुपदिष्ट साधना तळमळीनं केली जाईल. असं घडण्यासाठी आपल्यावर असलेलं मायेचं आवरण दूर झालं पाहिजे. हे मायेचं आवरण कसं आहे आणि संत संगतीमध्येच ते कसं दूर होतं याचं विवरण समर्थांनी पुढं केलंय, ते आपण आता यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.